नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, मी हिरवी मिरची, लसण, अद्रक सर्व तेलामध्ये परतून घेतलेले, जिरे आणि लाल तिखट टाकलेले, हळद टाकलेले. आपण पाटवडी रस्सा बनवत आहोत. हे त्याचं पाटवडीचं हे मिश्रण आहे. छान असं परतून झालं का त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि छान अशी पाण्याला उकळी यायला ठेवायचं. तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं घ्यायचं. एक ग्लास जर बेसन पीठ असेल तर एक ग्लास पाणी घ्यायचं. इथे मी पातेल्याने घेतलेले, एक पातेलं बेसन पीठ आणि एक छोटं पातेलं पाणी. चवीनुसार मीठ घालायचं. हे मिरची वगैरे मी सगळं मिक्सरमधून दळून घेतलेले. त्याच्यावरून अशी कोथिंबीर घालायची आणि छान आपले असे पाण्याला उकळी आली का बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ पण पाणी टाकून कालवून घ्यायचं, म्हणजे आपल्या बेसन पिठाच्या गाठी होत नाही. असं छान बेसन पीठ आपण मळून घ्यायचं आणि पाण्याला उकळी आली का त्याच्यामध्ये हे बेसन पीठ हटून घ्यायचं मस्त छानपैकी. किती छान रंग पण दिसतोय आपल्या पाटवडीचा, एकदम छान असं मस्त आपला कलर पण आलेला आहे. आणि मस्त छान असं फेटून घ्यायचं घट्ट होईपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. आपलं हॉटेल आहे दिंडोरीला, सप्तशृंगी गडावर जाताना लागतं, रोडलाच आहे हॉटेल ताईसाहेब. हा छान आपलं असं पीठ एकदम घट्ट झालेलं आहे. ते आपल्याला एका ताटाला तेल लावायचं किंवा पोळपाटाला तेल लावायचं आणि त्याच्यावर थापून घ्यायचं छानपैकी आपल्या अशा वड्या. हे आपल्याला ग्रेव्हीसाठी हा मसाला आपण घेतलेला आहे. कांदा, लसूण, खोबरं, आलं, मिरच्या हे असं छान असं ताटावर असं पसरून घ्यायचं पीठ. असं थोडं पसरून घेतल्यानंतर थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि थापून घ्यायचं सगळीकडं, म्हणजे छान अशा आपल्या मस्त वड्या पडतात त्याच्या. आपल्याला जशा पाहिजे तशा आपण वड्या पाडू शकतो त्याच्या. आपला मसाला पण दळून झालेला आहे. हे पहा, असे आपले हे ताटं आपण असे थापून घेतलेले. हा मसाला सगळं परतला टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेले आहे तरीचं. मसाल्याचा एकदम छान असा वास येतोय. मी इथे आहे ना काळा मसाला घालते, तेजपाने आणि गरम मसाले पण दळून घेतलेले, लवंग, थोडेसे मिरे, शहाजिरे ते पण आपण ह्याच्यामध्ये घालायचे, म्हणजे आपली आमटी एकदम छान होते. पहा, मसाल्याला असं तेल सुटलं का हे गरम मसाले दळून घेतलेले ते घातलेले.
छान असे जोपर्यंत मसाला चांगला परतत नाही तोपर्यंत आपली ग्रेव्ही चांगली होत नाही. त्याच्यामुळं मसाला चांगला परतून द्यायचा, म्हणजे त्याच्यामधला कांदा वगैरे असं कचकच लागत नाही, म्हणजे असं कच्चा वास पण येत नाही मसाले जर चांगले परतलेले राहिले तर. हे काळं तिखट घातलेले घरगुती काळं तिखट, एकदम छान असं काळं तिखट आहे घरगुती. पहा आपला रंग पण किती छान आलेला आहे मसाल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. जेवढं आपल्याला पाणी लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. छान अशी आपली आमटी तयार होते. ह्याच्यामध्ये आपण भाजणीचं पीठ घालायचं. भाजणीचं पीठ नसेल तर मग आपण थोडंसं बाजरीचं पीठ पण भाजून घेऊन ते पण घालू शकतो. आपले छान अशा वड्या आता बघा हे थापलेले गार झालेले आहे. गार झाल्याच्यानंतर आपण त्याच्यावर थोडंसं खोबरं टाकून घेतले. तुम्ही गरम गरम पण टाकू शकता, पण माझं त्यावेळेला टाकायचं राहून गेलं होतं तर मी आता टाकून घेतले. असं छान खोबरं टाकून ह्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या. ही आपली आमटी तयार झालेली. आपल्या हॉटेलला मेसला भरपूर लोक राहतात, मग त्यांच्यासाठी असं ज्यांची ऑर्डर येईल तसं आपण ऑर्डर बनवून देतो. हॉटेलमध्ये पण तुम्ही पण आले, तुम्ही जर फोन केला, तुमचे पंचवीस लोक आहे, पन्नास लोक आहे, काय तुमच्या हस्तेने तुम्ही अगोदर फोन करून सांगितलं तर आम्ही अशी ऑर्डर बनवून ठेवतो. नाही तर तुम्ही इथं आल्यावर पण आपण बनवून देतो, तसं म्हणजे काही हे नाही. पण जास्त लोक राहिले तर म्हणजे पटकन होऊन जातं. पहा किती छान वड्या झालेल्या आहे. आपली आमटी पण उकळत आलेली आहे मस्तपैकी. ह्याच्यामध्ये थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि ही कस्तुरी मेथी हातावर चोळून घातली, त्याने आपली अजून भाजीला टेस्ट येईल. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये सांगा. पहा ही आपली ताटं तयार आहेत. मुलं जेवायला आले. आज स्वीटमध्ये आपण शिरा बनवला होता, वालाच्या शेंगा, पाटोड्याची भाजी, ठेसा, लोणचं आपण सगळं देतो. सत्तरवाली ता थाळी आहे आपल्याकडं, नव्वदवाली आहे, दीडशेवाली आहे. ज्यांना जी पाहिजे ते आपण बनवून देत असतो. या पाटोड्या आपल्या बनवलेल्या. पहा किती छान भाजी झालेली आहे. ही शिरा, शिऱ्याच्या पण वड्या बनवल्या होत्या.